नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 19 डिसेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कापसाच्या बाजारभावात बऱ्याचशा बाजार समितींमध्ये स्थिरता तर काही ठिकाणी कापसाच्या बाजारभावात नरमाई बघायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभाव 6800 तर काही बाजार समित्यांचे चांगले बाजारभाव आहे 7500 रुपयापर्यंत त्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला बाजारभाव मिळत असून काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाचे काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी अमरावती. जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे कापसाला 7500 रुपयांचा, कमीत कमी दर होते 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक होती 3600 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100. त्यानंतर किनवट, आवक होती 65 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेला आहे 6970 आणि सर्वसाधारण दर 6890. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड, कापूस आहे मित्रांनो H4 मध्यम स्टेपल, आवक 71 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस आहे H4 मध्यम स्टेपल, आवक 1990 क्विंटल, सर्वसाधारण दर निघाले 7070, कमीत कमी दर 7000 आणि जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी यवतमाळ, LRA कापूस मध्यम स्टेपल आहे, सर्वसाधारण दर 6900, जास्तीत जास्त दर 7000 आणि कमीत कमी दर 6800 रुपयापर्यंत सध्या बाजारभाव मिळत असून बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला. जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव बोरगाव मंजू येथे 7471 रुपये, कमीत कमी दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7320 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव, जिल्हा आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर 7000, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 आणि कमीत कमी दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यावल, कमीत कमी दर 6570 रुपये, सर्वसाधारण दर 6640 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6690 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक 10,000 क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजारभाव मिळत असून तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.